काय कामाचा नाही बाई हा माणूस. याला हप्ते भरायला जायला नको, याला कायलाच नको. हं? याला रानात आला तर हा झाडू सुद्धा मारीत नाही. हे गाणे असावा माणूस पण एवढं नसावं. याला काहीच कळत नाही रे, याला परपंच कळाना आणि काहीच ना. निवळ याच्या डोक्यामध्ये संशयाचं भूत घुसलंय, दुसरं काहीच नाही बाई. मग आता पार दम पुरावं.
हे का बिहायला लागली?
घरचं काम करावा आणि बाहेरचं काम करावा.
गजरे, का बडबड एकटी?
हं? काय म्हणते, का बरं ब्यायला लागली?
हा.
रोज तिची सोड बांध केली तर काला भीन.
ती माझ्या हातावर खावा आहे तेव्हा.
हा, मग मी तेच म्हणते ना, तुमच्या हातावर कोणी फक्त बायको सोडून कोणीच नाही.
मग बायकोच पाहिजे हातावर, दुसरं कोण पाहिजे?
हा, तेच ना.
हा.
अहो, काय लाज नसल्यासारखं बोला त्या.
काय लाजायचं?
हम्म?
तुला आहे का लाज?
नाही नाही.
तू तर सगळी लाज सोडली.
हा, मी सगळी सोडेल.
हा मग.
पण डोक्याला गोंधळलंय मी कुठं आता साडी ते.
नको बोलायला लावस मला.
हा.
हा, बोललं तर ना नाकाचा धोर निघेल तुझ्या.
हम्म. हा, निघल ना.
हा.
निघल निघल निघल.
गजरे, डोकं फिरू नको, पहिलं डोकं फिरलं माझं.
हा, रोजच बोला ते आणि रोजच दूर काढीत आहे तुम्ही.
हा.
हा, सकाळचा नाकातून काढीत आणि संध्याकाळचा खालून काढीत आहे.
नाही, मला एक सांग, तुला आता बोललं तर लय झोंबल.
हा, झोंबल ना.
हा. ते सावकार घरी कशाला येतो?
झोंबल झोंबल. का आला म्हणजे?
हा?
त्याचे पैसे उचलेले ते येणार नाही का तो घरी?
हो, सारखं सारखं.
हम्म?
सारखं सारखं.
घरी येणार नाही तो?
हा, कशाला पण सारखं घरी पाहिजे.
मग देवाना हप्ते कचा कचा काम करावा, त्याचे असे काढून द्यावा. तो काला निड उपटायला मावाले.
नाही, पैसे तर देतोच आहे ना त्याचं.
हम्म?
होत्या 2-3 दिवस इकडं तिकडं, त्याला काय होतंय तेव्हा?
कोणाचे? मग तो का काय तुमच्या बायकोचा नवरा आहे का काय दुसरा?
सावकाराचे हप्ते तर जातातच ना. पण घरी कशाला यायचं मी म्हणतो.
म्हणजे?
इथं कशाला यायचं? त्याला घरी नेऊन देऊ ना.
मग आपणच नीट घालायची, काशी करायची, जायचं त्याचे पैसे नेऊन द्यायचे.
गजरे, मला बोलाय नको लावू नको.
हा?
हा.
तू बोलच, तुझ्या मनात काय ते बोलच तू.
नाही बोलतच.
हा.
आज तर खरंच मनातलं सगळं जगा बाहेर काढतो.
हा, काढ ना. काढ.
हा, तुझं आणि सावकाराचं काय आहे मला सांग.
म्हणजे?
हा, मला गावात सुद्धा ऐकायला भेटलं, गंगाराम हा इला तुझ्या बायको पैसे सावकार काय येतो तू घरात नसताना.
हम्म. तू तर गण दोन सोडून चार दम घेतो रोजची. ती पार नको नको म्हणते तरी तू चार चार दम घेतो.
हा मग.
तू तर जाळण दूर संगच काढितो, मग मला सावकार का लागतो? मुख्य घ्यायला निसते.
पण येतच कशाला मग?
हम्म?
त्याचं तुझं काय आहे मला तेवढं सांग.
त्याचे पैसे फेकून दे ना, तो काला येईन मायवाली चाटायला.
होय.
फेक त्याचे पैसे.
मग त्याचे हप्ते देत नाही का आपण?
हम्म.
झालेच फक्त 2 दिवस उशिरा.
हा.
देता येईल.
द्यायचे मग, एवढं नाकाने आपण कांदे फोडितो ना, तर 2 दिवस अगोदर द्यायचे ना, लेटच का द्यायचे?
हा. अगं गावात नाक नाही राहिलं मला बोलायला. हा.
हम्म. गावात नाक कसं काय राहीन जर दोन दोन दिवस लेट हप्ते देतो तर? काला सावकार घरापर्यंत ये सुटला, तुझी काय लायकी जागायची? जीव दे ना.
हा, अगं काय त्याला चिचुक देत नाही, पैसेच देतोय मी पण.
जीव दे.
हा, जीव दे.
काला जगतो.
तू माझं डोकं नको फिरू, त्या सावकाराची बाजू काय घेते तू?
अरे बाबा तो येणारच नाही ना, त्याचा तिकडं जाळ होईन ना, तू त्याचे पैसे देऊन टाक ना.
नाही नाही, त्याला तू सरळ सांग, दरवाजात येऊ नको.
आणि मग तो परत माशी बोलला ना तर मग तू माय तोय तुही चप्पल आणि मा तोंड.
मला ते जायचं ते बाबा मला काय म्हणला माहितीये का?
हम्म हम्म
आईला काल सुद्धा घरी म्हणे तू दुपारी गावात होतास म्हणे, तेव्हा काल दुपारी तो 2 तास घरात बसला होता.
हम्म
काय एवढं 2 तास?
म्हणजे
हा, त्याचं काय काम आहे 2-2 तास घरात?
मी काय म्हणते, त्याचे बिचाऱ्याचे पैसे ते तो बोलायला येणारच ना, तो बडबड करीलच ना.
त्याच्या आईच्या बोकात जाऊ त्या पायथ्या सावकाराच्या, मला ते सांगू नको.
म्हणजे अरे मग तू एवढा लायकीच आहे, त्याचे 2 दिवस अगोदरच पैसे दे ना, नाही तर पुरी देऊन टाक ना.
पण तो घरात येऊन का बसतो मला तेवढं सांग.
तो काला माझ्याजवळ येऊन बसन? बळजबरीच काय आहे, उडग कळीन बस पाटगोळी.
म्हणजे मला तर आता असं वाटायला लागलं की ज्या आईला गावात माणसं म्हणतात ते खरं आहे म्हणायचं. मग तुझं सावकाराचं काहीतरी आहेच.
काय खरंय?
मग
अरे तो याच्याने हप्ते जायना, तो घरामध्ये येतो पैसे मागायला, आणि लोकांच्या काय तोंडाला हाड आहे का? तू देऊन टाक ना, तू एवढा ऋषीचा आहे तर.
लोक कशाला असं खोटं बोलतात का?
सावकार काला येईन माई मुख्य घ्यायला, तू त्याचे पैसे पिचकाट.
ते मला काय सांगू नको, तुझं खरंच आहे त्याच्या संग आहे का नाही मला तेवढं सांग.
आणि मी त्या सावकाराच्या तोंडावर खरं खोटं करीन बर का.
गजरे खोटं बोलू नको, नाही तर मी आहे ना तुला हिथंच गाडून टाकीन बघ आता.
हम्म हम्म हम्म, गाडशीन ना.
तो कळून पण देणार नाही तुला. हा
मी ना एक काम करते, चाल बरं तू सावकारा का विचारायचं. चल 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 उठ.
हा, विचार विचार, मी काय बेसतोय का तवा? त्याचा पैसा घेतला म्हणजे काय त्याचा गुलाम झालोय का मी?
हा उठ, हा उठ, चाल बरं सावकारा का विचारायचं, चल बरं चल.
हा हा, चाल चल. तरस त्या सावकाराच्या काय समजतो काय स्वतःला?
हा चाल.
पैसे घ्यायचे ते घ्यायचं, वरनं
अरे एवढा ऋषीचा आहे तर पैसे देऊन टाका ना लोकांचे, काला घ्यावा रे पैसे?
नाही देऊन टाकेल पैसे मी, तू नको एवढंही करू.
हम्म वरून संशय घेतो, चल.
हा, संशय घ्यायचा म्हणजे त्याला कशाला झक मारायला घरी यायचं का?
हम्म हा चाल ना, चाल दे.
हा चाल, नाही येतो ना मी, काय येतो का?
हम्म
मस्त वातावरण आहे, जिकडे तिकडे हिरवं हिरवं गार आणि कामात काम दोन्ही कामं होतात. तगादे बी केल्या जातात लोकांचे. मी तर म्हणतोय ना, कायमचा पानकाळा पाहिजे, उन्हाळा नकोय. कारण पायी चाललं का थोडं बरं वाटतं मस्तपैकी.
चाल चाल.
दोन्ही फायदे होतात आपलेवाले.
हा चाल ना, चाल. थांबाव सावकार.
का हो? थांबा, काय भानगड आहे?
हा माझं असं काम आहे तुमच्याशी.
बोला ना.
तुमचा हप्ता लेट झाल्यावर तुम्ही घरी येते का रिकामटच येऊन बसा ते माघारी?
अहो रिकामटे यायला का एवढा रिकामटा वाटलो का मी? हप्ता कधी कधी लेट जरी झाला तरी मला वेळ भेटत नाही घरी यायला. का बरं असं का बरं विचारतात?
मग याच्या तोंडात थोडस हागा, हागा याच्या
म्हणजे
नीट बोल, नीट बोल.
तोंडात थोडस. म्हणजे
हा
नाही नाही, खरंच नीट,
हा म्हणतो
खुशाल म्हणतोय.
खरंच नीट बोला तुम्ही.
नाही नाही, हा नाकट्या वानाचा म्हणतो का?
तुझा नवरा आहे ना, नीट बोला ना मग.
हा काला नीट बोला त्याचा तो तो तुमच्यावर माव संशय घेतोय,
अहो पती हा पर काय
संशय घेतो तुमच्यावर मावर. हा परमेश्वर आहे का? हा
ए नवरा आहे तुझा, काय बावरा नाही मी.
काय तुला, काय तुला चव आली चौखून?
हय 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 नवरा आहे इथपर्यंत ठीक आहे, पण पुढचं काय सांगू राहिली ती?
हा मग बराबर बोलतोय मी, मी काय चुकीचं बोलतोय?
संशय माझ्यावर
हा मग हा हाय हायच माझा संशय सावकार.
म्हणजे काय?
हा म्हणजे काय म्हणजे
तुमचं मला लफडं म्हणतो.
सावकाराचे जर मी हप्ते देतो म्हणी तर सावकार घरी काल येतो.
अरे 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 अरे, एवढं पाप कुठे फेडशील?
अय सावकार, मग दोन दोन तास माझ्या घरी येऊन काय करतो?
अरे तू 2 दिवस त्याचे पैसे टाक ना अगोदर.
अरे आगला आगला हा
हा, मग होतं तिकडे तिकडे 2 दिवस.
हं? एवढा पार खाली गोट्या कपाळात जाऊस तर बोलू राहिला तर देऊन टाक ना त्याचे पैसे.
हा, मग देतोय ना पैसे, का बुडवला हप्ता मी?
हं?
ताबडतोब या मिनिटाला पैसे पाहिजे माझेवाले,
दे पैसे
अय,
या मिनिटाला पाहिजे.
दे.
या मिनिटाला नाही, तुझा हप्ता ठरलाय, तो हप्ता देतोय ना मी.
तो ठरला हप्ता.
काला हप्ते देतो
नाही नाही नाही, हे बघा, 1 2 3 4, 4 हप्ते गेलेले, म्हणजे 20,000 रुपये आलेले फक्त.
हा हा
80,000 रुपये, 1 लाख रुपये घेतलेले.
हो घेतलेत ना.
म्हणजे
हा, 20,000 आलेले.
हा
दे दे काढून आता खसा खस.
टाक 80,000 रुपये टाक.
अय, तरी तू ना त्याचीच बाजू घेते सावकाराची.
हा दे तू काढून त्याचे खसा खसा आता तो जवळ आहे ना. मग तुला जे चोदे सांगा त्या ना येऊन का त्याचं मा लफडे आणि तो इकडे सावकार येऊन बसतो त्यांच्या का जाय आता हात पसरायला होती तुला देत्या का 10 10 काढून. अरे ती तुला 10 कुसाळणी काढून देणार.
अरे सोन्यासारखी बायको खुशाल तिच्या संशय घेऊ राहिला, लाज कुठे ठेवली? हा, मला म्हणता एखादा, तिला कशाला म्हणायचं, मला म्हणता.
अय,
मग मी तो तोंडा शेण घातला असतं डायरेक्ट तिच्यावर.
अय सावकार लय नका बोल.
शेण नका घालू तुम्ही. हो शेण घालेल तो एवढा पवित्र नाही लागून गेला त्याच्या तोंडात थोडं हागा तुम्ही.
हम्म,
हा का म्हणते कुशाल.
हम्म हा
हाय आहे त्याच लायकीच आहे.
अय सावकार,
शेण हे पवित्र पवित्र ठिकाणी शेण घालता.
असं टर टर टरा हागा त्याच्या
तू मला सांग, दोन दोन तास माझ्या घरी काय काम आहे?
अरे आग लागू तुझ्या घराला आणि तुझ्या या बायकोला.
त्याच्या तोंडात आहे ना. हा
तू मला सांग, तू सावकार मला सांग, तुझा हप्ता उद्याचा आहे ना?
खुशाल
हो मला का लाग लागू
हा
हा
तुमचे हप्ते मी देते ना.
हा, मग बा रागावायचा बोलतो माणूस, मग मग त्याला सांग ना काही.
हा मग बोला बोला मग याच्या बी तोंडात हागा ना तुम्ही
नाही नाही, मला सांग. अय सावकार,
हा?
टारटारा.
मला एक सांग, तुझा हप्ता कधीच आहे?
हं?
उद्याचा आहे ना? तू काल का माझ्या घरी आला आता 2 दिवस अगोदर?
अरे काय बोलतो, 2 दिवस लेट झालते ना.
ए गप, तू गप गजरे,
हा ओमन्या वानाच्या तू गप अन तू गप.
अरे मूर्खा, लेट
या काठीनेच मारीन बरं का तुला इथं मी आता.
हा हा, तो आवाज फक्त तिच्यापर्यंत जातो मापर्यंत नाही येत.
काठीना मारायला लागलाय.
समजून राय सावध राय जरासा. हा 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 मारशील ना.
गजरे इथंच मारीन बरं का. हा.
ये याच्या टाकू का एक, टाकू का एक याच्यामध्ये?
हा टाका ना
अय सावकार,
हा
टाळूच रट्टा द्या
टाकू का म्हणजे तुझे पैसे घेतलेत का इकत नाही घेतला मला, तू नको असं सांगू.
टाकू का? घेशील का संशय? हा घेशील का संशय? हा
त्याच्या आहे ना,
हा नाही ते तुझ्या इच्छा तुझ्या सावकार एका दगडात सरळ सरळ अरे अरे हा ठेव खाली, एवढा कसा लगेच आला?
एका टोल्यामध्ये जीव घेईल तुझा वाला. होय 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 खाली. आणि आता आता टाकू का डोक्यामध्ये?
त्याच्या आहे ना ऐका त्याच्या ताट करून डोक्यात मारा ताट
आईला जीवाला तर
हा
करून.
बेतय मरणाचा दगडा उभा राहिला लगेच.
एक जर टाकली ना अशी, हा हा कुठे गांड्याच्या नादी लागा त्या, सांगा याला समजून.
हा, टाक बरं, तुझ्यात हिंमत आहे का टाक सावकार. सांगा माझे.
हो समजून सांगा पटकन त्याला काय करायचं माझ्या पैशाचं. मी तर 80,000 रुपये टाका माझेवाले.
देत नाही पैसा आता जा. इथं माझ्या बायको डोळा ठेवतो ना.
तुझ्या ए तुझ्याकडे कोण मागत?
हा
या बाईच्या तोंडाकडे पाहून मी पैसे दिले.
हा तरी म्हणलं सावकार येतो का घरी तुझ्या?
येतो तो माऊर दाबायला.
तुला कोणी विचारित?
नाही येतच असेल,
माऊर दाबायला.
एक नंबरचा बेवडे तू,
येतच असेल.
हा
तुला कोणी विचारित रे? तिच्या तोंडाकडे पाहून मी पैसे. हे बघा, मला वेळ नाहीये,
पैसे घ्यायच्या टायमाला किती गोड बोलतो आणि कसा बांबरी तुंबरी येतो.
हा मग का त्याचे पैसे बुडवल्यात का मी?
मला वेळ नाही. हात
हा बुडावले ना तो.
हा का बुडवल्यात?
हम्म हम्म
देतोय ना हप्ता महिन्याच्या महिन्याला.
कशाला देतो?
हा देतो ना 4 दिवस लेट देतो ना 4 दिवस.
हा मग असं दे, 4 दिवस काय लेट का पण देतोय ना.
हा
एवढा ऋषीच्या 80,000 रुपये ठेव आणि ताटका तोड करतो लगेच.
अरे एवढा टमटमा बोलू राहिला कुठं कानाच्या काढायला जातो दिवसभर.
होय.
मीच कामाला जाते मीच हप्ता तो ताब्यात देते तेव्हा तू त्याला नेऊन देतो.
आणि अशा कष्टाळू बाईवर तू संशय घेऊ राहिला खुशाल.
होय.
हा
तुला दिवसभर गावाचे बुचके उपाडता उपाडताच जात.
काय नाकवर करून बोलतो सावकाराचं आणि तो लपडे म्हणे. अरे सावकाराबरोबर लपडे केलं असतं ना तर तो वाल्या कवाच लात मारून निघून गेले असते.
गावात चर्चा चालली.
तो तोंडात किडे पडतील.
हा हा.
मला लात मारली असते.
मग
ए, गजरे
हम्म.
काय करायचं सांगा पटकन.
आईला दिसती तशी नाही का?
हम्म?
काय करायचं? माझे 80,000
ते तुम्हीच मी देणार तुमचे पैसे.
कधी द्या लवकर मग.
मी द्यायला मी आहे बसेल. हा, आता कुठे देऊ लगेच?
मग
तो तो संशय घेऊन राहिला त्याला म्हणा तुम्ही माझ गाड्यात कमून तांगड्या घाली सुटले.
तो त्याला नाही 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 नाही, तो गेला खड्ड्यात तिकडं. मला पैसे पाहिजे आत्ता.
हम्म? दे रे मग आता काढून दे.
हाय, देतो महिन्याच्या महिन्याला सावकार,
मी तुझ्याकडे मागू राहिलो,
दे ना काढून दे आता.
महिन्याच्या महिन्याला देईन पैसे.
तो महिना नाही माहिती मला, आत्ता पाहिजे. चाल घरात.
आता देत नाही.
मग काल एवढा नाकवर करून बोलतो.
ए, ए, घरात
कपाटात जेवढे पैसे ठेवले तेवढे देऊन टाका मला.
काचे कपाटात पैसे?
घरात काय आता कुसळ आहेत का? का घंटा आहे घरात तुला पैसे द्यायला?
या बाय एका टोल्यामध्ये मी जीव घेईल ना.
हा.
माझा संयम जर सुटला ना मी दोघांना चोप.
हम्म. अहो तुम्ही पाहत्या काय ताट करून त्याच्या डोक्यात मारा ना हात.
मला गुन्हेगार नाही व्हायचं.
हात ताट करा थोडे माग सरका आणि टाका त्याच्या टाळूत एक रट्टा.
नाही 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 नाही,
मी जर हात ताट केला ना दोघांना पण इथं ठोकीन.
हा. कोणला?
हा, तुला पण आणि त्या सावकाराला पण.
किती बावळ्या आणतो पाहिजे.
अरे कोणला?
आहे का दम आहे का त्याच्या?
मला मला ठोकितो का?
हा
हा मग त्या आईला त्या सावकाराबरोबर लफडं करची करते आणि वरनं अजून मलाच
मला तोय 4 हप्ते मी भरीते. हा
चोप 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 नाही तर
उलटा बोलती.
साहेब मी
हा
ए ये बघ सावकार
काय म्हणते ऐका
पुन्हा लपड्याचं नाव जर काढलं ना.
एका बोकेत.
सावकार, एक काम करा, एक काम करा.
काय सांगा सांगा.
आता तुमचं आणि माझं काहीच नाही आणि हात तोंडाला पाप लावून राहिला ना, तुम्ही चला बरं मा संग, याच्या समोरच कार्यक्रम करते,
अजिबात नाही. हा
कुठं झाला?
तुम्ही चला.
म्हणजे नाही मला नाही समजलं.
तुमची आहे का तयारी? आहे का तयारी?
चला कुठं पैसे द्यायला का
काला पैसे द्यायला?
कसली तयारी?
मग?
चला झोपते तुम्हाला घेऊन.
सावकाराला घेऊन माझ्या समोर?
हा हा
अगं तू बायको आहेस का बिथाड आहेस?
हा तू कोण आहे?
बायको आहेस का बिथाड आहेस? हा, नवरा आहे तुझा, नवरा लग्नाचा
काही नाही काही नाही काय.
काचा
ए नवरा गेला
नवरा.
काचा नवरा?
उडत.
ए तू कोण बोलणार नाही तर दगडच घालीन.
वा ठीक आहे ठीक आहे, तुमचा विचार आहे ना आवडला मला.
हा हा ना,
मग मग पैसे?
जाऊ दे, आता हा न करता जर हा मग असं करतोय ना तर तुम्ही चला.
हां हां ठीक आहे ठीक आहे.
ए कुठे चालली गजरे?
ती एक हे बाय नाही नाही,
तो समोर जर नाही कार्यक्रम करील तर मला नावाची गजरी नाही म्हणती.
मला एक आठवलं, आली अंगावर तर घेतो शिंगावर.
चला शिंगावच घ्या तुम्ही आता, चला.
हट मागं वय,
याच्या दांडा घाल.
नाही, काय म्हणला सावकार तू?
मागं वय वय माग.
तू काय म्हणला? अरे थांब.
हप.
अबे मला एक सांग, तू काय म्हणला? आली अंगावर तर घेतली शिंगाव.
हा हा याला सांगा, याला सांग.
अय सावकार, तू शिंगाव घेतो का?
हा हा
हा हा याला मी तुला तर गायच्या शिंगाव बसून लय माज मोडीन तुझा.
तू आता आहे ना गचपड, गचपडीची गोळी घे तू आता.
मोड एकदा आहे ना तुझा माज मोडितो मी आता.
हा
चल ग.
कोणाचा माझा?
हा तुझा माज मोडितो, मग तू गायच्या शिंगाव बसव मला.
चला हो, चला चला. ताई, तुला काय करायचं कर आता, मी चालले सावकार संग.
बऱ्या बोलानी माग वळणी तर या बाय
होय सावकार, ही एका दांडक्यात सरळ करीन बरं का सावकार.
हम्म.
नंतर करेन मी आता. चल ग.
चला चला तुम्ही चला.
होय, गजरे, थांब.
हट.